हाय फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. तर काय म्हणताय, झाली संध्याकाळ, चहा पाणी, <clears throat> स्वयंपाकाची तयारी किंवा भाजीपाल्याला जायचं असेल. हे बघा, आमचे चहा पाणी झाले. हे बघा, चहा पिऊन झाली माझी. आता मी पण करते भाजीची तयारी. म्हटलं पटकन करून घ्यावा, कारण काय लाईट जातीये, लाईटीचं काही भरोसा नाही आहे. हवा सुटली आहे, पाऊस काही येत नाही पुण्यातून. आमच्या इथून तर पाऊस गेला, कुठे गेला काही कळेना. हा गेला, कुठे गेला म्हणजे मुंबईला गेला, तो बहुतेक मुंबईलाच पडतोय. हे बघा, आमचा हिमांशू बसला आहे. हिमांशू वाट बघतोय, मम्मीने कधी मोबाईल द्यावा मला आणि मी कधी खेळावं.
खेळावं नाही, कामाचा बघावं.
हा, कामाचं कमी. मी झोपली की तो दिवसभर मोबाईल.
तू दिवसभर झोपते म्हणजे?
मग नाही, आज मी गोळी खाऊन झोपली होती, माझं हातपाय दुखत होते.
हा.
तर मी 12, 12:30 नाही, सॉरी, 1 वाजता झोपली आणि 4 वाजता करेक्ट उठली लाईट गेल्यावर.
नाही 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 नाही, खोटं बोलती. पहिले 12:30 फिक्स.
<laughs> नाही, 1ला जेवली, जेवण झाल्यावर झोपली. आणि मग हिमांशूने हे केलं, TV mobile दोघं बघत होते. हे आमच्या तनिष्का मॅडमसुद्धा बघा मोबाईल बघत होती, मला मोबाईल मागत होती, मी मोबाईल दिला नाही. तर नेमकं ती संध्याकाळच्या वेळेस झोपली आहे. जाऊ दे आता, तिला उठवलं तर ती चिडचिड चिडचिड करते आणि ती मोबाईल दे. अभ्यास करायला सांगितलं तर नुसतं ड्रॉइंग करते, ड्रॉइंग भरती, बाकीचं काही करत नाही. तर चला तर मित्रांनो, आता मी पालक निवडते आणि मला ना बघा व्हाईट केस झाले, मेहंदी भिजवणार आहे. तर मी आता बघा पाणी विणी सगळं तयार केले मेहंदीचं. हे बघा, बिस्किट खाऊन घेता, असं चुरा ठेवतात डब्यात. हे बघा, तुमच्या घरी ठेवतात का?
कमेंट करून सांगा मित्रांनो, आमच्या घरी पण ठेवतात म्हणून.
हा, तुमच्या घरी. आमचा हिमांशू आहे ना. आणि प्लस काय असतं, बिस्किट खाल्ले की त्यात रॅपर सुद्धा तेवढंच असतात.
नाही नाही, दोन तुकडे होते हो की तर साईडला काढले.
हा, काढले. हे बघा, आता मी मेहंदी भिजवतीये.
अरे वा, ब्लॅक कलर.
ब्लॅक कलर हे.
मम्मी, गेट खराब झालाय, गेटला लावू का?
लावला, गेटला लावतोय, डोक्याला लाव, कुठेही लाव. आता मी हे लाल मेहंदी भिजवणार आहे. मी आधी काय करते, लाल मेहंदी लावते. हे बघा, सेहनाजची मेहंदी आहे, लाल मेहंदी लावणार आहे. आणि मग त्याच्यानंतर काळी लावणार आहे.
मग शेणाच काय लावणार मम्मी हो?
तर आता मी हे गाळून घेते. चाळणीच सापडत नाही आहे. चाळणी कुठे गेली काय बघ. तर चला बघा मित्रांनो, आता मी हे मेहंदीचं ह्याच्यात टाकली मी चहा पावडर आणि आवळा पावडर आणि हे भिजवणार आहे.
मम्मी. आपल्याला काढा नाही बनवायचा.
काळा बनवतच नाही. हे बघ कसं कलर छान येतो आणि ह्याच्याने काय होतं, सिल्कीपणा होतात केस, लई छान केस होतात.
उरलेलं मिश्रण.
उरलेलं मिश्रण फेकून द्यायचं, काय कामाचं नसतं ते. तर आता मी ह्याच्यात मेहंदी भिजवणार आहे मित्रांनो. भौतिक आम्हाला चाललं आहे गावाला जायचं, तर म्हणून म्हटलं भिजवते मेहंदी. तर मी निवडती आता पालक. म्हटलं पालक निवडून ठेवावं आणि काय मग लगेच स्वयंपाकाला लागावं. आज पालक पनीर बनवणार आहे आमच्या हिमांशूची आणि तनूची आणि तनूच्या पप्पांची आवडती भाज्या. त्यांना खूप आवडते पालक पनीर, पालक हे. बरं, चला या मग. आता बघू, तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे पालक पनीरची भाजी ढाबा स्टाईल. तर या जेवायला. बघा मित्रांनो, पालक अशी बारीक बारीक निवडून बघावं लागते. बघा, ही आळी दिसली का?
मला नाही दिसले.
हे बघा, ही आळी आहे, ही अशी आळी असते. म्हणून ना पावसाळ्यात भाजी आणली की छानपैकी नीट नेटकी करून घ्यायची. तर ती हे पानांना अशी खाती छिद्र पडते. दिसली का फ्रेंड्स? हे बघा.